नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, दोन दिवसापासून आपलं काही व्हिडिओ बनावायचं जमलं नाही. भरपूर शेतकऱ्यांचे कॉल पण मेसेज फोन आले, आज पण फोन आले, रेटबद्दल अपडेट द्या. शंभर टक्के आज आपण गुड न्यूज आहे एकदम असा हा चांगला व्हिडिओ होणार आहे. याच्यामध्ये आपण खोडव्याचे पण भाव जाणून घेणार आहे आणि खोडवाचा जो नवीन माल आहे, नवीन मालाचे पण माल भाव जाणून घेणार आहे. आणि ह्या वर्षीची लावण जी मेची लावण आहे, काही प्लॉट सड लागले, काही काही शेतकऱ्यांना द्यायचं आहे, याचे पण आपण अपडेट देणार आहे. काय भाव राहील आणि काय मुहूर्त राहील असं आपण ती पण अपडेट घेतली मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा, कारण जेणेकरून आपल्याला अशीच पूर्ण अद्रकीची माहिती आणि आले बाजारभावाची अपडेट भेटत राहील. मित्रांनो, आज आपण पहिले चर्चा करणार आहे खोडवा माल. आता मित्रांनो, एकदम कमी प्रमाणामध्ये खोडवा प्लॉट बाकी आहे आणि या सततच्या पावसामुळे म्हणू नाही शकत आपण, पण मालच आता मार्केटमध्ये कमी, प्लॉट कमी आहे शेतकऱ्यांकडे, त्याच्यामुळे ही तेजी आता सध्या दिसायला लागलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, दोन दिवसा पहिले माझा एक व्हिडिओ होता, दोन दिवसानंतर माझा व्हिडिओ टाकला नाही मी, दोन दिवस मी कामामध्ये असल्यामुळे सर्वांची माफी मागतो. मित्रांनो, दोन दिवस पहिले जे सौदे झालेले ते चार हजारचे सौदे काढणीला चालू आहे आणि आज दोन दिवसापासून जे सौदे झालेले प्लसमध्ये चार प्लसमध्ये ते बेचाळीस रुपयापर्यंत सौदे झालेले. आणि आत्ता लगेच आपण पाच मिनटा पहिले अपडेट घेतली पुन्हा फुलंब्री तालुक्यामधून, तर व्यापारी बेचाळीस प्लस म्हणजे त्रेचाळीस चौवेचाळीस रुपयापर्यंत माल मागतोय अशी पण आपण अपडेट घेतली आहे. पण मित्रांनो, आजचे आले बाजार भाव सांगतो तुम्हाला, बेचाळीस रुपये जुना माल आणि नवीन माल पंधरा रुपये, दहा ते पंधरा रुपयापर्यंत नवीन माल चालू आहे मित्रांनो. आणि जे मी अपडेट दिली तुम्हाला फुलंब्री तालुक्याची आत्ताची, ती पंचेचाळीस त्रेचाळीसपासून पंचेचाळीस रुपयापर्यंत मागतोय व्यापारी, पण मालच नाही आहे. आणि वीस रुपये डायरेक्ट नवीन माल मागतोय मित्रांनो. ज्याच्याकडे थोडाफार माल दोन एक दोन प्लॉट शिल्लक असतील किंवा ज्या शेतकऱ्यांकडे आता त्यांचं नशीब म्हणावं किती थांबले इथल्या दिवस, त्यांचा शंभर टक्के आता या आठ दिवसामध्ये फायदा होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आपण नवीन मालाची जो ह्या वर्षीची जी लावण आहे मे महिन्याची किंवा जून स्टार्टिंग जूनची, त्याच्याबद्दल चर्चा करणार आहे मित्रांनो. मित्रांनो, ह्या वर्षी जे सडीचं प्रमाण आहे ते एवढं पण काही म्हणता येणार नाही आहे. आमच्याकडे तर एकदम कमी प्रमाणामध्ये आहे. तुमच्याकडे कसं आहे सडीचं प्रमाण ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, जो मेची लावण जून जूनची स्टार्टिंगची जी लावण आहे ती भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न असे होते की नवीन जे अद्रक लावण आहे दोन हजार पंचवीसची त्याचा रेट काय राहील. तर तुमच्यासाठी एकदम आनंदाची बातमी आहे, जे लागेल का होईना प्लॉट, जर चांगला माल असेल टॉप क्वालिटीचा लागेल प्लॉट, ते लागेलचा जे कंद लागेलचं जे माल राहतो त्याचा भाव वेगळा राहतो, पण लागेल प्लॉटमध्ये जो चांगला माल आहे टॉप क्वालिटीचा तो तीन हजार रुपये ते पस्तीसशे रुपयापर्यंत ही मुहूर्त होणार आहे आणि शंभर टक्के जाणारच आहे मित्रांनो. कारण कारण मार्केटला माल कमी आहे आणि खोडवा आता संपण्याच्या मार्गावर आहे मित्रांनो. मित्रांनो, दोन हजार पंचवीसची लावण जे सडेल प्लॉट आहे त्यांच्यामधला चांगला माल तो तीन हजार रुपयापासून ते पस्तीसशे रुपयापर्यंत हा जाणार आहे मित्रांनो. आपली ही गॅरंटी आहे. आणि जर तुमच्याकडे नवीन आले प्लॉट पंचवीस मेची लावण जी जर हार्वेस्टिंग चालू असेल ते पण कमेंट करून सांगा की ह्या वर्षीचा असा असा भाव गेला. पण माझं असं म्हणणं आहे की तीन हजार रुपयापासून सुरुवात होणार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जवान, जय किसान.